नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. शेकडेवारी हा घटक आपण पाहतोय आणि त्याचा आज हा सातवा व्हिडिओ आहे. त्या आपण सरावाची काय उदाहरणं पाहतोय. काल एक उदाहरणाचा नमुना पाहिला की दिलेल्या संख्येचे दिलेले टक्के काढणे कसं काढायचं ते शिकलो होतो. आज काय केलं, दिलेल्या संख्येपैकी एवढे म्हणजे ते किती टक्के होतात अशा प्रकारच्या उदाहरणाचा आज आपण सराव करणार आहोत. आता ही उदाहरणं कशी सोडवायची? दोन हजार चारशे पैकी एकशे चव्वेचाळीस बरोबर किती टक्के, ह्याचाच अर्थ होतो की दोन हजार चव्वे दोन हजार चारशे पैकी एकशे चव्वेचाळीस म्हणजेच शंभर पैकी किती. तर आपण सोडवूया. दोन हजार चारशे पैकी एकशे चव्वेचाळीस तर शंभर पैकी किती असा त्याचा अर्थ होतो. या दोन्हीचा गुणाकार केला, ह्या दोन्हीचा गुणाकार केला, हे गुणोत्तर समान असतं. एकशे चव्वेचाळीस गुणुले शंभर केलं आणि भागिले चोवीसशे केलं तर, आणि अशा उदाहरणामध्ये बघा भाग पटकन जातात. ह्या दोन शून्यला हे दोन शून्य गेले, चोवीस एक चोवीस, चोवीसचा पाडा जर आपला पाठ असेल तर चोवीस सक्क एकशे चव्वेचाळीस, उत्तर येतं सहा. पर्याय क्रमांक दोन. दिलेल्या संख्येपैकी एवढे दिलेत म्हणजेच ते शंभर पैकी किती असतील अशा पद्धतीने आपण गुणोत्तर प्रमाणात ज्या पद्धतीने शिकलो त्याप्रमाणे जर मांडून घेतल्या राशी तर उत्तर आपण सहजासहजी काढू शकतो. चला आणखीन सराव करूया. एकशे पंधरा पैकी सेहेचाळीस बरोबर किती टक्के असा प्रश्न आहे. म्हणजेच काय याचा अर्थ होतो, एकशे पंधरा पैकी ज्यावेळेस सेहेचाळीस असतील त्यावेळेस शंभर पैकी किती असतील असा याचा अर्थ होतो. किती टक्के, टक्के म्हणजे शंभर, शंभर पैकी किती असा याचा अर्थ होतो. मग आपण ते मांडून घेऊया. एकशे पंधराला सेहेचाळीस तर शंभरला किती, आणि मग शंभरला एक्स मानले तर एक्स ची किंमत काढायची. अशा पद्धतीने गुणाकार होईल, अशा पद्धतीने गुणाकार होईल. एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स गुणिले एकशे पंधरा बरोबर सेहेचाळीस गुणिले शंभर होईल. आणि काही वेळेस आता ही पायरी आपण काढायची, हे एक्स इथे लिहायचं आणि डायरेक्ट हे जे एकशे पंधरा आहे ह्या दोन्हीच्या गुणाकाराला भागायचं. तर भागूया. जर आपल्याला तेवीसचा पाडा पाठ असेल तर आपल्याला पटकन लक्षात येतं की बाबा तेवीसच्या पाड्यामध्ये हे दोन नंबरला तेवीस दोन्ही शेहेचाळीस आणि तेवीसच्या पाड्यात हे पाच नंबरला तेवीस पाच एकशे पंधरा, पाच न परत शंभरला भागलं तर वीसचा भाग जातो आणि वर वीस आणि दोन उरले त्या दोन्हीचा जर गुणाकार केला तर तो चाळीस येतो, म्हणजेच चाळीस टक्के पर्यायातलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. पंधरा पैकी सेहेचाळीस बरोबर किती टक्के, टक्के म्हणजे शंभर. एकशे पंधरा पैकी जर सेहेचाळीस असतील तर किती असतील शंभर पैकी, या पद्धतीने हे मांडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा गुणाकार तिरकस गुणाकार केला जातो आणि ते टक्केवारी आपल्याला निघते. दुसरं उदाहरण बघूया.
पाचशे पन्नास पैकी चव्वेचाळीस बरोबर किती टक्के? टक्के म्हणजे शंभर. पाचशे पन्नास ला चव्वेचाळीस आहेत तर शंभरला किती असतील असा याचा अर्थ होतो. आपण त्या पद्धतीने मांडून घेऊया. पाचशे पन्नास च्या पुढे जर चव्वेचाळीस लिहिलं तर शंभरला किती असं याचा गुणोत्तर प्रमाणाच्या भाषेत आपण मांडून घेऊ. आणि मग शंभर गुणिले चव्वेचाळीस भागिले पाचशे पन्नास केलं तर ह्या एक्सची किंमत निघते. ह्या शून्याला हा शून्य गेला, अकरा पाचशे पंचावन्न, अकरा चौक चव्वेचाळीस, पाच एके पाच, पाच दुने दहा, वर दोन आणि चारचा गुणाकार म्हणजेच आठ आला. म्हणजे पाचशे पन्नास पैकी चव्वेचाळीस असतील तेव्हा ते आठ टक्के असतील. म्हणजेच शंभर पैकी आठ हे कशाच्या बरोबर आहेत? पाचशे पन्नास पैकी चव्वेचाळीसच्या बरोबर आहेत. आता हे उदाहरण आपण आणखी कसं सोडवू शकतो बघा. शंभर पैकी समजा आपण आठ घेतले तर पाचशे पैकी ह्या पाचशे पन्नास मधल्या पाचशे पैकी म्हणजे पाच पट झाल्यामुळे चाळीस झाले आणि वरचे पन्नास म्हणजे ह्या शंभरचे निम्मे आहेत, म्हणून वरच्या पन्नाससाठी सुद्धा ह्या आठच्या निम्म केलं तर चार. अशा पद्धतीनं चव्वेचाळीस आपलं उत्तर येतंय. पुढचा प्रश्न असा आहे, पाच हजार चारशे पैकी दोनशे सोळा बरोबर किती टक्के? म्हणजेच पाच हजार चारशे पैकी दोनशे सोळा असतील तर ते शंभर पैकी किती होतील, प्रतिशेकडा किती असतील, त्याचं शतमानात रूपांतर काय होईल, मग आपण ते मांडून घेऊ शकतो. पाच हजार चारशे ला दोनशे सोळा तर शंभरला किती? आणि मग ह्या एक्सची किंमत काढण्यासाठी एक्स बरोबर आपण डायरेक्ट लिहितो दोनशे सोळा गुणिले शंभर भागिले हे पाच हजार चारशे. आणि पाच हजार चारशे मध्ये हे दोन शून्य वरच्या दोन शून्यला भागिले केलं, इथं चोपन्न आणि दोनशे सोळा राहिले. आपल्या इथं लक्षात येते बघा, या पाच न जर आपण चार ला गुणलं, ह्या पाच म्हणजे पन्नास आहे, पन्नास ला जर आपण चार ला गुणलं तर दोनशे येतं आणि ह्या चार न जर चार ला गुणलं त्याच तर सोळा येतं. म्हणजे चोपन्न डायरेक्ट जर आपण भागलं तर चारचा भाग बसतोय असं आपल्या लक्षात येते. आणि मग चारचा भाग बसला असेल तर चार उत्तर येणार आहे आणि चार उत्तर आल्यानंतर डायरेक्ट लगेच चार पर्याय गिरवायचं नाही, चार किती नंबर लिहिले हे बघायचं, चार दोन नंबर लिहिले आणि म्हणून दोन नंबरचा पर्याय आपण गोल करायचा आहे. मित्रांनो पुढचं उदाहरण बघा, सातशे पन्नास पैकी एकशे सत्याऐंशी पॉईंट पाच बरोबर किती टक्के? म्हणजे सातशे पन्नास पैकी ज्या एकशे सत्याऐंशी घेत पॉईंट पाच घेतले असतील तर ते शंभर पैकी किती असतील असा याचा अर्थ होतो. मग आपण मांडून घेऊया, सातशे पन्नास बरोबर एकशे सत्याऐंशी पॉईंट पाच, तर शंभरला किती हे मांडलं, शंभरला एक्स मानूया आणि एक्सची किंमत काढायची. एक्सची किंमत काढण्यासाठी काय करू, या दोन्हीचा गुणाकार करायचा, एकशे सत्याऐंशी पॉईंट पाच गुणिले शंभर आणि भागिले हे करायचं सातशे पन्नास. पंचवीस न जर भागलं पंचवीस चौक शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, अशा पद्धतीने भाग बसतो. आणि मग आता तीस न आपण ह्या एकशे सत्याऐंशी ला भागणार आहोत. तीस एके तीस, तीस सक्क एकशे ऐंशी, भाग बसला सहाचा, उरले सात, सातच्या पुढे पाच घेतले पंच्याहत्तर झाले, तीस दुने साठ, दशांश नाही येणार इथं, तीस दुने साठ, उरले एक मिनिट सात, सातच्या पुढे पाच घेतलं, उरले पंधरा, पंधराच्या पुढे पुन्हा शून्य घेतला आणि तीसचा पंधराच्या पुढे शून्य घेतल्यावर दीडशे झालं, तीसा पाचशे दीडशे, सहा पॉईंट पंचवीस गुणिले चार, सहा पॉईंट पंचवीस गुणिले चार, पाच चोवीस हातचे गेले दोन, चार दोन आठ आणि दोन दहा, हातचे गेले एक, सहा चौक चोवीस आणि एक पंचवीस, दोन घरानंतर दशांश चिन्ह, दोन घरानंतर दशांश चिन्ह दिलं, दशांश चिन्हानंतर फक्त शून्य आहे त्याच्यामुळे हे शून्य नाही दिले तरी चालतात. उत्तर आलं पंचवीस, पंचवीस टक्के. पर्याय क्रमांक चार हा आपला बरोबर उत्तराचा पर्याय असेल. पाच हजार पैकी सातशे पन्नास बरोबर किती टक्के, याचाच अर्थ असा होतो पाच हजार पैकी ज्यावेळेस सातशे पन्नास असतील तशाच पद्धतीने शंभर पैकी ते किती असतील, तर मांडून घेऊया आपण. तर या राशी पद्धतीने की मांडून घेतलं, पाच हजारला सातशे पन्नास तर शंभरला एक्स, एक्सची किंमत काढायची आहे, ह्या दोन्हीचा गुणाकार सातशे पन्नास गुणिले शंभर भागिले पाच हजार, दोन शून्याला दोन शून्य गेले, ह्या शून्याला हा शून्य गेला, पण पाच एके पाच, पाच एके पाच, उरले दोन, दोनच्या पुढे पाच घेतलं पंचवीस झालं, पाचा पाचा पंचवीस, पंधरा उत्तर आलं म्हणजेच पंधरा टक्के, आणि पंधरा टक्के आपला पर्याय उपलब्ध पर्यायातला पहिला आहे म्हणून उत्तर येईल पहिला. तर मित्रांनो आज आपण शेकडेवारीवर सरावाचा दुसरा व्हिडिओ बघितला, ज्याच्यामध्ये आपण एखाद्या संख्येपैकी एवढे असतील ते म्हणजेच किती टक्के होतात अशा प्रकारचं उदाहरण काढलं होतं. कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं, एखाद्या संख्येचे सांगितलेले टक्के कसे काढायचे ते पाहिलं होतं. आता उद्याच्या उदाहरणामध्ये आपण थोडंसं वेगळं उदाहरण बघणार, एखाद्या संख्येचे एवढे टक्के बरोबर दुसऱ्या संख्येच्या एवढ्या टक्क्याचे आहेत, ते कसं काढायचं ते उदाहरण आपण उद्या बघणार आहोत. तर नक्की भेट द्या उद्याच्या व्हिडिओला. धन्यवाद.